बाईचा शाप. 100 वर्षापूर्वीची गोष्ट असावी. महाराष्ट्रातील चिखलदरा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या गुंजनवाडी नावाच्या एका निसर्गरम्य गावात एका जमीनदाराचा भव्य जुना वाडा उभा होता. सागवानी लाकडाचे खांब, लाकडी सज्जे आणि घाण्यावरच्या सिमेंट चुना मिश्रणातून बनवलेल्या त्याच्या मजबूत भिंतीमुळे वाडा अनेक वर्षापासून तसूभरही न हलता दिमाखात उभा होता. पण या वाड्याचे मालक आप्पासाहेब देशमुख यांच्या कुटुंबाची कहाणी मात्र याच्या अगदी उलट होती. एकेकाळी हे कुटुंब गावाचे वैभव होते, पण आता ते केवळ एक स्मृती बनून राहिले होते. आप्पासाहेब देशमुख गावात अत्यंत प्रतिष्ठित होते. त्यांच्या पुढच्या पिढ्या वाढल्या, विवाह झाले आणि त्यांना मुलं मुलीही झाली. पण त्यांच्या नशिबी एक दुर्दैवी मालिका आली. कुटुंबातील सदस्य एकापाठोपाठ एक अकाली मृत्युमुखी पडत. तरुण मुलं, मुली, सुना, जावई, कुणी आजाराने, कुणी अपघाताने, तर कुणी अगदी अनपेक्षितपणे हे जग सोडून जात होते. याहूनही दुर्दैवी म्हणजे देशमुख कुटुंबातील विवाहित मुलांना अपत्यप्राप्ती झाली नाही. वंशवेल खुटल्यामुळे देशमुख कुटुंबाची अखेरची पणती जेव्हा निवर्तली तेव्हा तो भव्य वाडा पूर्णपणे रिकामा झाला. गावात कुजबूज सुरू झाली. वाड्याला शाप लागलाय असे सर्वत्र बोलल्या जात होते. रिकाम्या वाड्याची दारे, खिडक्या उघड्या पडल्या होत्या. त्यांची देखरेख करणारा कोणीच उरला नाही. सुरुवातीला लोक वाड्याच्या जवळ जायलाही घाबरत होते, कारण याच काळात किसन तेली यांच्या कुटुंबातही अशीच काहीशी दुर्दैवी घटना घडायला लागली होती. पण देशमुख कुटुंबाचे महत्त्व अधिक असल्याने किसन तेलीच्या कुटुंबाकडे गावकऱ्यांनी दुर्लक्ष केले. मात्र गरिबी आणि निवाऱ्याची गरज माणसाला धाडसी बनवते, म्हणून हळूहळू ज्यांच्याकडे राहायला जागा नव्हती अशा काही गरीब कुटुंबांनी वाड्यात आश्रय घेण्यास सुरुवात केली. आधी एक खोली, मग दोन, असे करत करत वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात वेगवेगळ्या लोकांनी बस्तान मांडले. त्यांनी आपल्या सोयीनुसार खोल्यांची डागडुजी केली, रंगरंगोटी केली आणि पाहता पाहता तो निर्जन वाडा पुन्हा गजबजून गेला. पण या नवीन रहिवाशामध्ये एक मोठी समस्या निर्माण झाली.
हक्काची लढाई, कोणत्या खोलीवर कुणी कब्जा केला, कोणत्या परिसराचा वापर कोण करेल यावरून त्यांच्यात रोज वादंग सुरू असत. कधी भांडण विकोपाला जात असे तर कधी पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल होत. हा वाडा आमचा आहे असे प्रत्येकजण म्हणत होता, कारण वाड्याचा खरा मालक आता कुणीच नव्हतं. गावातील वयोवृद्ध माणसं या सगळ्या प्रकारामुळे वैतागली होती. त्यांना कळत होते की देशमुख कुटुंबियाचे घर ताबा ज्यांनी मिळवला तेच आपले हक्क दाखवत आहेत. पण देशमुख कुटुंबाचे नामनिशाण का मिटले? आश्चर्यकारकरित्या देशमुख कुटुंबाच्या नशिबी आलेला अकाली मृत्यू आणि अपत्यहीनता हा नव्या रहिवाशांच्या बाबतीत घडली नाही. त्यांच्या घरात नवीन मुलं जन्माला येत होती, माणसं दीर्घायुष्य जगत होती. या वाड्यात राहूनही त्यांच्या आयुष्यात कसलीही अशुभ घटना घडत नव्हती. मग हे नेमकं काय होतं? देशमुख कुटुंबाला शाप होता की निव्वळ एक योगायोग? जर देशमुख कुटुंबाला शाप असेल तर तो शाप यांना का लागत नाही? वाड्यात काय दोष आहे? या रहस्याचा उलगडा करण्याचे त्यांनी ठरवले. या रहस्याचा उलगडा करण्यासाठी काही गावकरी पहाडात अनेक वर्षापासून राहत असलेल्या एका ब्रह्मचारी साधूजवळ गेले. ब्रह्मचारी पहाडात अशा ठिकाणी वास्तव्य करीत होता की त्या ठिकाणी कोणतेही वाहन नेता येत नव्हते. त्याच्या भेटीसाठी घोड्यावर बसून किंवा पायी चालत जाण्याशिवाय तिथे पर्याय नव्हता. त्या साधूला त्यांनी आपल्या गावातील देशमुख कुटुंबाचे असे का झाले अशी विचारणा केली. त्यावर साधूंनी सांगितले, जसे देशमुख परिवारात झाले तसे आता इतर परिवारातही होणे सुरू झाले आहे. तुम्ही जरा डोळे उघडून बघा. त्यावेळी काही गावकऱ्यांनी एकमेकाकडे पाहिले आणि साधू असे का म्हणतो याची पडताळणी केली. ती याबाबत विचार करत असताना साधूने मध्येच बोलत म्हटले, तुमच्या गावात गेल्या 10 वर्षात कोणत्या कुटुंबात देशमुख परिवारासारखे दर 6 महिन्यात मृत्यू होत असत, आता त्या कुटुंबातही कुणीच राहिले नाही, याचा विसर पडला तुम्हाला. त्यावर दौलत पाटील म्हणाले, हो साधू महाराज, तुमचं अगदी बरोबर आहे. आमच्या गावात किसन तेलीच्या कुटुंबात तुम्ही म्हणता तसेच घडले. यावर एक गावकरी म्हणाला, साधू महाराज हे का होतं आहे हे तरी सांगा. त्यावर साधू महाराज म्हणाले, अरे बाबांनो, तुमच्या गावात एक बाहेरगावावरून महिला आली होती. तिचे कुटुंब ढगफुटीमुळे सर्व सदस्य वाहून गेले होते. ती तुमच्या गावात लोकांना 2 वेळचे जेवण द्या आणि माझ्याकडून कामे करून घ्या, मला आश्रय द्या यासाठी दारोदार भटकत फिरली. पण तिला कुणी जेवण दिले नाही आणि आश्रय दिला नाही.
त्या महिलेची गावात चेष्टा केली तर तिने त्यावेळी संपूर्ण गावाला शाप दिला की एक एक कुटुंब माझ्यासारखंच संपून जाईल, मी तरी जिवंत आहो पण घरातलं कोणीही जिवंत राहणार नाही, म्हणून हेच होत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा तुमच्या गावातील शाप तुमच्या लक्षात नाही आला. हा शाप तुम्हाला दूर करायचा आहे. यासाठी आजूबाजूच्या गावातील गरजू महिलांना शोधून त्यांना यथेच्छ भोजन द्यावे लागेल आणि त्यासाठी तुम्हाला गाव पातळीवर एक पूजा करावी लागणार आहे. यासाठी जास्त पैसा लागणार नाही, फक्त वेळ द्यावी लागणार आहे. तुमच्या गावकऱ्यांची इच्छा असेल तर मी ही पूजा करून देतो. साधू महाराजाकडे गेलेल्या गावकऱ्यांनी गावात येऊन ही बाब सर्व गावकऱ्यांना सांगितली. सर्वांना ही महाराजांनी सांगितलेली ही कल्पना सर्वांना पटली. सर्वांनी मिळून एका पूजेचे आयोजन केले आणि गावात आदराने यथायोग्य महिलांना बोलावून त्यांची सरबराई केली. त्या दिवसापासून गावात आनंदी वातावरण निर्माण झाले. आता त्या गावात मृत्यू होतात, पण ते नैसर्गिकरित्या आणि वयानुसार होतात. या कथेतील बाईचा शाप तुम्हाला कसा वाटला आणि यातून तुम्हाला काय बोध मिळाला? हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.